मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय विरोधी साक्षीदार, ज्याला आपण Hostile Witness म्हणतो. आता साक्षीदार हे न्यायाचे डोळे आणि कान असतात असं सर्व मान्य आहे. मग विरोधी साक्षीदार कोण असतो? त्याला हॉस्टाईल असं ठरवलं जातं. तर साक्षीदार म्हणजे अशी व्यक्ती ज्याची उपस्थिती खटल्यादरम्यान एखादी घटना किंवा घटना सिद्ध करण्यासाठी आवश्यक असते. त्यामुळे साक्षीदार जेव्हा त्याला बोलवणाऱ्या पक्षाच्या हिताच्या विरोधात विधान करतो तेव्हा तो विरोधी बनतो. म्हणजे मी माझ्या पक्षकाराच्या वतीने म्हणून मी त्याला बोलवलं आणि तो बाबा भलतच पोपटपंची करायला लागला, तर तो माझ्या बाजूनीच नाही आहे, तो माझ्या विरोधातच काहीतरी बोलतोय, तर तो होस्टाईल म्हणजे विरोधी साक्षीदार. त्यामुळे जेव्हा पक्षाच्या स्वतःच्या साक्षीदार न्यायालयात त्याच्या बाजूने निवेदन देण्यास नकार देतो तेव्हा असे म्हटले जाते की हा साक्षीदार विरोधी बनलाय. आणि फौजदारी न्यायव्यवस्थेत जिथे पुराव्याचा भर सरकारी वकिलांवर असतो, खटल्यांची संपूर्ण गुणवत्ता साक्षीदारावरती अवलंबून असते. त्याच्या व्याख्येनुसार साक्षीदार म्हणजे अशी व्यक्ती जी एखाद्या घटनेत उपस्थित असते आणि त्या घटनेबद्दलची माहिती देण्यास सक्षम असते. आणि अशा वेळेला ज्या वेळेला तो विरोधी पक्षाचा विटनेस एक प्रकारचा होतो, अशा वेळेला न्यायालयीन परिस्थिती अडचणीची होते, कारण साक्षीदाराला बोलवणारे हे विरोधी होतात आणि विरोधी पक्षाला अनुकूल उत्तरे देऊ लागतात. आता अशा वेळेला काय करावं लागतं? ही म्हणजे Hostile Witness जेव्हा डिक्लेअर होतो तेव्हा काय केलं जातं, तर विरोधी साक्षीदार अशी घटना घडल्यास ही पावले उचलली जातात. सर्वप्रथम म्हणजे पहिला टप्पा म्हणजे न्यायाधीशांनी प्रथम तपास करणाऱ्या पक्षाच्या विनंतीनुसार साक्षीदाराला प्रतिकूल म्हणून घोषित करावं लागतं. He is hostile witness. आणि Hostile Witness एकदा डिक्लेअर झाल्यानंतर, एकदा तो प्रतिकूल घोषित झाल्यानंतर साक्षीदाराला बोलवणाऱ्या पक्षाला विरोधी साक्षीदाराला प्रश्न विचारण्यासारखेच महत्वाचे प्रश्न विचारण्याची परवानगी मिळते, म्हणजे त्याची उलट तपासणी घेण्याची परवानगी मिळते. आता उलट तपासणी म्हणजे जसं आपण जसं आता आपण आरोपीच्या वतीने जो उभा आहे आणि त्यांनी समोरच्या पक्षकारांकडनं गेला किंवा मी तक्रारदार आहे आणि ज्या विरुद्ध आरोप केलेला आहे तो माझा विटनेस हा त्याच्या बाजूने बोलायला लागला, तर जसा आरोपीचा साक्षीदाराचं जशी उलट तपासणी घेतली जाते तशी ह्याची पण उलट तपासणी घेतली जाते. आता तपासणीचं उद्दिष्ट काय की साक्षीदाराच्या विश्वासाचा त्याचं विश्वासार्थ किती आहे त्यालाच आव्हान द्यायचं आणि त्याची साक्ष अविश्वसनीय आहे किंवा खोटी आहे दाखवून होतं. आता साक्षीदाराच्या खटल्यात बदनाम करण्यासाठी साक्षीचा वापर केला जाऊ शकतो, पण प्रतिकूल साक्षीदाराचं खास करून होस्टाईल विटनेसचं कोणतेही विधान जे विश्वासार्ह आहे असं आढळल्यास ते पुरावा म्हणून धरलं जातं, हे लक्षात राहू द्या. त्यामुळे विरोधी साक्षीदार हा जो प्रकार होतो Hostile Witness म्हणून होता आणि बऱ्याच वेळा या घटना घडत असतात. त्यावेळेला त्या खटल्याची खरंच एक प्रकारे काशी झालेली असते. आजचा विषय फक्त Hostile Witness किंवा विरोधी साक्षीदार म्हणजे काय या विषयावरती होता. मला वाटतं कमी शब्दामध्ये तुमच्यासमोर हा विषय मांडला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.